ताई, आता रक्षाबंधन येते, दिवाळी, सण आपल्याला तर ज्वेलरी घ्यावी लागेल.
अरे तेजू इथे काय करते? काय गप्पा मारत बसले?
सोन्याचं तर एवढं परवडणार नाही आपल्याला. कुठे जावं लागेल आपल्याला?
नाहीच अजिबात. आपण चला जाऊया, दादरला जाऊ, भुलेश्वरला मिळते ज्वेलरी.
तेजू, काय चाललं काय?
चला जाऊया.
गप्पा गोष्टी काय चालल्यात?
अरे आता सण येत आहेत ना.
बरोबर.
ज्वेलरी नको आम्हाला?
ओके.
आम्ही दादरला चाललो.
अरे दादरला जायची गरज काय? दादर, भुलेश्वर, मालाड कुठे जायची गरज नाही.
मग कुठे जायचं?
मग कुठे जायचं?
अरे हे काय आपल्या जोगेश्वरी पूर्वेलाच आहे.
कुठे?
शंकरेश्वर अनिता ज्वेलर्स.
तुला माहित आहे?
हा, अरे स्वस्तामध्ये मिळतात तिकडे, चल दाखवतो.
जाऊया.
चला जाऊया.
हे बघ, हे आहे शॉप शंकरेश्वर अनिता ज्वेलर्स.
ह्या शॉप मध्ये चला ताई, आपण जाऊया, बघूया.
जाऊया.
ताई, तुमच्याकडे ज्वेलरी मिळतात का? माझे मिस्टर सांगत होते की तुमच्याकडे भेटतात. कितीपासून स्टार्ट आहेत?
आमच्याकडे 60 रुपयापासून बघा मंगळसूत्र, असे छोटे मंगळसूत्रापासून स्टार्ट आहे. 60 पासून असे स्टार्ट आहे. त्याच्यामध्ये मोठे मंगळसूत्र आहेत, असे कानातले आहेत, मोत्यांची ज्वेलरी, डायमंड ज्वेलरी आहे, ह्या मोत्यांच्या बांगड्या आहेत, अशा गोल्डन बांगड्या आहेत, असे गोल्डन डायमंड हार आहेत, मोतीची तन्मणी आहे आणि असे गोल्डन हार आहेत. हे गोल्डन महाराष्ट्रीयन पॅटर्न मध्ये असे हे गोल्डन हार आहेत. ही साऊथ पॅटर्न मधली डायमंड कॉपर ज्वेलरी आहे. तसेच असे मायक्रोप्लेटेड गोल्डन असे हार आहेत. मायक्रोचे असे छोटे मंगळसूत्र आहेत. 275 पासून 800 पर्यंत मायक्रोप्लेटेड मध्ये छोटे मंगळसूत्र आहेत. तसेच हे मायक्रोप्लेटेड मध्ये मंगळसूत्र आहे. हे मंगळसूत्र तुम्हाला 1300 पासून 3000 पर्यंत आहे. तसेच हे मंगळसूत्र आहेत 1 ग्रॅम मध्ये आहेत. हे 4500 पासून मंगळसूत्र आहे.
खूप छान आहेत ना?
खूप छान अशी ज्वेलरी आहे आमच्या इथे. तसेच आमच्याकडे इथे 100 पासून ज्वेलरी आहे. हे 100 पासून लक्ष्मी हार आहेत. हे 100 पासून मोत्याचे तन्मणी आहेत. हे 100 वाले असे हार आहेत. त्याच्याशिवाय 100 वाल्या ठुशा आहेत. हे 100 वाली अशी चिंचपेट्या आहेत अशा मोत्याच्या. हे 100 वाले असे गोफचे मंगळसूत्र, ह्या नथी आहेत. हे असे कलरवाले झुमके पण आमच्याकडे उपलब्ध आहेत.
हा, हो, आहेत घरी आहेत.
आणि हे खोपे सुद्धाही आमच्याकडे असे उपलब्ध आहेत.
तुझ्या बारकीला घेऊन.
हे सर्व आमच्याकडे हे असे झुमकेही आहेत जे 30 रुपयावाले पण आहेत. असे झुमके जे साधे आहेत, पण हेही आमच्याकडे उपलब्ध आहेत. हे असे हे झुमके, हे मोती झुमका किंवा हे मोती गोल्डन पुडी आहे आमच्याकडे. 100वाल्या बांगड्या आहेत. ह्या ग्रीन गोल्ड बांगड्या 100वाल्या आहेत. हे असे कडेही आमच्याकडे 100वाले, 50वाले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त हेही कडे आहेत आमच्याकडे. ह्या सगळ्या असे ह्या माळा बिळा ह्या सर्व 100वाल्या, ह्या 100च्या वस्तू आमच्याकडे उपलब्ध आहेत.
आम्ही तर खरेदी केली, तुम्ही कधी येतात खरेदी करायला?
ते मिळेल तुम्हाला जोगेश्वरी पूर्व, शंकरेश्वर अनिता ज्वेलरी.